भारताची आंतरराष्ट्रीय जुजित्सू खेळाडू रोहिणी कळम हिने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. ज्यावेळी ही घटना घडली त्यावेळी रोहिणीची आई आणि बहीण या मंदिरात गेल्या होत्या, तर वडील देखील घराबाहेर होते. रोहिणी घरात एकटीच होती. रोहिणीच्या बहिणीने सांगितलं की रोहिणी ही आष्टा इथल्या एका खाजगी शाळेत मार्शल आर्टची कोच म्हणून जॉब करत होती. ती नोकरीबाबत नेहमीच तणावात होती. रोहिणीची बहीण रोशनीनं माहिती दिली आहे की शाळेतील स्टाफ रोहिणीला त्रास देत होता. तिच्या शाळेतील मुख्याध्यापकही तिला त्रास द्यायचे. ती फोनवर ज्या प्रकारे बोलत होती त्यावरून मला अंदाज येत होता. कामाच्या ठिकाणी होणारा छळच तिच्या आत्महत्येला कारणीभूत असल्याचा आरोप तिच्या वडिलांनी केलाय. रोहिणी ही महत्वाकांक्षी मुलगी होती. रोहिणी कळम हिने गेल्या वर्षी अबुधाबी येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय जुजित्सू स्पर्धेत कांस्य पदक जिंकलं होतं. रोहिणी आपल्या 5 भावंडांपैकी सर्वात मोठी होती. तिला IPS अधिकारी व्हायचं होतं, म्हणूनच ती लग्नाचे प्रस्ताव देखील धुडकावत होती. याबरोबरच तिनं गेले 2 वर्ष विक्रम पुरस्कार मिळवण्याच्याही ती प्रयत्नात होती. कुटुंबियांनी सांगितलं की 5 महिन्यापूर्वीच तिच्यावर एक शस्त्रक्रिया झाली होती. त्यानंतर ती आजारीच असायची. त्यानंतर रोहिणीनं हे टोकाचं पाऊल उचललं, पण घटनास्थळी कोणतीही सुसाईड नोट सापडली नसल्यामुळं पोलीस आणि क्रीडा प्रशासनावर या प्रकरणाचा सखोल तपास करण्याचं दडपण नक्कीच असणार आहे. पण रोहिणीच्या आत्महत्येनं अनेक प्रश्न उभे केलेत.